नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा शुभम इंगोले. तर शेतकरी बांधवांनो, साधारण आता जुलै महिना चालू आहे आणि ज्या काही शेतकरी बांधवांनी हळद किंवा आपलं सोयाबीन झालं किंवा आपली कपाशी झालं या प्रकारच्या जे आपले क्रॉप आहेत त्यांची पेरणी केली असेल त्यांना प्रमुख रूपाने आता जी जमिनीतून निघणारी एक प्रमुख कीड जिला आपण हुमणी अळी म्हणतो किंवा तिला आपण शेणातली अळी म्हणतो, या किडीचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव होत आहे. तर या किडीला आपण कोणकोणत्या पद्धतीने कंट्रोल करू शकतो त्याच्याबद्दलच थोडंसं बोलायचं आहे. तर सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, या किडीला आपण तांत्रिक पद्धतीने सुद्धा कंट्रोल करू शकतो. दुसरं म्हणजे या किडीला आपण रासायनिक पद्धतीने सुद्धा कंट्रोल करू शकतो आणि तिसरं म्हणजे जैविक पद्धतीने. अशा तिन्ही पद्धतीने आपण कंट्रोल करू शकतो. आणि एक चौथी पद्धत जी माझी स्वतःची पद्धत मी काढलेली ती म्हणजे आपण रासायनिक आणि जैविक या दोन्हींचं समालोचन करून सुद्धा तिला कंट्रोल करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम जर आपण तांत्रिक पद्धतीबद्दल बोलायचं झालं तर ही पद्धत साधारण आपला जो मे महिना असतो, मे महिन्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शेतामध्ये जे आपलं बैलाचं पाणी प्यायचं डालं आहे त्याच्यात आपल्याला जवळपास ते डालं फुल भरून ठेवायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला जे आपलं गाडीचं वंगण असते बैलगाडीचं किंवा आपलं जे सडकं ऑइल असते गाडीतलं ते टाकून त्याच्यावर आपल्याला जो पिवळा लाईट भेटतो दहा रुपयेवाला तो बल्ब आपल्याला कंटिन्यू साधारण मे महिन्यात आपल्याला लावून ठेवायचा आहे. मे महिन्यात काय होते, जे हुमणी अळीचे किडे असतात ज्याला आपण शेणकिडा म्हणतो, ते किडे जे लाईट असते पिवळा त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि ते त्या लाईटाजवळ अट्रॅक्ट झाल्यानंतर ते लाईटाला ताडतात आणि लाईटाला ताडल्यानंतर ते जे खाली आपण वंगण टाकलेलं जे पाणी असते त्याच्यात ते बुडतात आणि त्यांचे पंख चिपकून ते त्या टोपल्यात जमा होऊन तिथे ते मरण पावतात. तर शेतकरी बांधवांनो, दुसरी पद्धत म्हणजे रासायनिक पद्धत. रासायनिक पद्धतीमध्ये बोलायचं झालंच तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला टॉप चार पाच केमिकलचे नाव सांगतो. जसं की आपलं क्लोरो पन्नास पाच येते म्हणजे क्लोरोप्लायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हा घटकसुद्धा आपण वापरू शकता. पण हा घटक वापरणं आपण सहसा टाळलं पाहिजे, कारण की या घटकामुळे काय होते, आपले जे पीक असते पिकांच्या मुळ्या ह्या जास्त प्रमाणात काळ्या पडू शकतात. आणि दुसरी कीटकनाशक म्हणजे शेतकरी बांधवांनो थायमिथोक्झॉम लॅमडा जे की अलिका नावाने येते किंवा प्लॅथोरा नावाने अशा वेगवेगळ्या कंपनीचं अनुलिक नावाने अशा नावाने ते आपलं थायमिथोक्झॉम लॅमडा हे कीटकनाशक येते. तिसरं कीटकनाशक म्हणजे शेतकरी बांधवांनो प्लेन थायमिथोक्झॉम येते जे की लिक्विड किंवा आपलं शेवाळ्याच्या फॉर्ममध्ये असते, ते सुद्धा आपण घेऊ शकता. चौथं कीटकनाशक म्हणजे शेतकरी बांधवांनो आपलं इमेडा आणि फिप्रोनिल चाळीस चाळीस पर्सेंटमध्ये जे कॉम्बिनेशन येते ते सुद्धा आपण वापरू शकता. आणि पाचवं म्हणजे शेतकरी बांधवांनो आपण डेल्टा मिथ्रिन म्हणून एक कीटकनाशक येते सु ते सुद्धा वापरू शकता. आणि कोरोमंडल कंपनीचं एक फिनोपथेट म्हणून म्हणजे फेंडाल नावाचं एक कीटकनाशक येते ते सुद्धा आपण ड्रिपच्या माध्यमातून वापरू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हे झाले टॉप पाच ते सहा कीटकनाशक. तर हे कीटकनाशक आपण वेगवेगळ्या पद्धतीने कसे आपल्या जमिनीला अप्लाय करू शकतो जेणेकरून आपल्याला हुमणी अळी लवकर आटोक्यात येईल त्याच्याबद्दल सांगायचं झालंच तर सर्वप्रथम जर लिक्विडमधलं जर कीटकनाशक घेतलं तर त्याची आपण डायरेक्ट पंपाने पंपाचं नोजल काढून आळवणी करू शकता. दुसरं म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून आपण सोडू शकता. तिसरी पद्धत म्हणजे आपण जर दाणेदार फॉर्ममधले असतील हे कीटकनाशकं, चार चार किलोच्या बॅग भेटतात, थायमिथोक्झामच्या भेटतात, फिप्रोनिलच्या भेटतात, क्लोनाइंट्रीप्रोलच्या सुद्धा भेटतात. तर ह्या बॅगा आपल्याला काय करायचं आहे, प्रति एकर चार किलोच्या हिशोबात आपल्या जी माती असते किंवा खत असते खताबरोबर मिक्स करून आपल्या जे शेत आहे शेतामध्ये आपल्याला ते फेकून द्यायचं आहे, जेणेकरून आपली जी हुमणी अळी असेल ती लवकरात लवकर कंट्रोल होऊन आपल्या पिकाला जो बसणारा शॉक आहे तिच्यापासून त्याच्यापासून आपल्याला सुटकारा मिळू शकते.
तर शेतकरी बांधवांनो, तिसरी म्हणजेच माझी जी आवडीची पद्धत आहे ती म्हणजे जैविक पद्धत. तर जैविक पद्धतीमध्ये शेतकरी बांधवांनो काही बुरशा येतात, काही निमॅटोड येतात. तीन बुरशा त्याच्यात प्रमुख रूपाने आपण यूज करतो, ते आहेत बिवेरिया बॅसियाना, दुसरे मेटारायझियम आणि तिसरी आपली व्हर्टिसिलियम लॅकेनी. अशा तीन प्रकारच्या बुरशा आणि एक निमॅटोड एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड येते, तो सुद्धा आपल्या हुमणी अळीवर कार्य करण्यास काम करतो. तर शेतकरी बांधवांनो, या बुरशांचं काम कसं असते किंवा या निमॅटोडचं काम कसं असते, ती सर्वप्रथम जी आपली हुमणी अळी असते तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर ती लगेच तिच्यावर तिला रोग प्रादुर्भाव करते आणि रोग संक्रमण झाल्यानंतर ते रोग जो आहे तो एका आळीपासून दुसऱ्या आळीपासून पर्यंत तो संक्रमित होतो आणि ज्या आळ्या आहेत त्या आळ्या जास्तीत जास्त सात ते आठ दिवसात त्या मरण पावतात. तर शेतकरी बांधवांनो, या ज्या जीवाणूजन्य पद्धत आहे याच्यामध्ये जर आपल्याला ॲप्लिकेशन करायचं असेल तर तीन ते चार पद्धती आहेत. सर्वप्रथम म्हणजे जर हे औषध लिक्विडमध्ये असेल किंवा टॅल्कम फॉर्ममध्ये असेल किंवा डेक्स्ट्रोज फॉर्ममध्ये असेल, असं तीन फॉर्म फॉर्म्युलेशन असते. असं जर फॉर्म्युलेशन असेल तर ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला जर लिक्विडमध्ये असेल तर प्रति एकर एक लिटरच्या हिशोबात, जर पावडरमध्ये असेल तर प्रति एकर एक किलोच्या हिशोबात आणि जर डेक्स्ट्रोज फॉर्म डेक्स्ट्रोज फॉर्म असेल तर प्रति एकर अर्धा किलोच्या हिशोबात आणि शेतकरी बांधव पावडर फॉर्ममधलं प्रति एकर दोन किलोच्या हिशोबात घ्यायचं. मी पहिले एक किलो सांगितलं होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून जो आपला काळा गुळ असतो आणि आपले जे उकळलेले आलू असतात याच्यासोबत ते आपल्याला दोन दिवस मुरत ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी याची आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून किंवा पंपाचा नोझल काढून आळवणी करू शकतो. हे झालं शेतकरी बांधवांनो ड्रिपच्या माध्यमातून किंवा आळवणीची पद्धत. दुसरी पद्धत म्हणजे शेतकरी बांधवांनो आपल्याला शेतामध्ये आपण त्याला फेकूसुद्धा शकतो. तर ते आपण खताबरोबर मिक्स करून फेकू शकतो किंवा दहा टोपले माती घ्यायची एका एकरासाठी आणि त्याच्यामध्ये लिक्विडमधलं जर असेल तर दहा टोपले मातीत एक लिटर मिक्स करायचं आहे किंवा पावडरमधलं असेल तर दहा टोपले मातीसाठी दोन किलो किंवा डेक्स्ट्रोजमध्ये असेल तर दहा टोपले मातीसाठी अर्धा किलो मिक्स करून ते आपल्याला आपलं जे क्षेत्र आहे त्याच्यावर आपल्याला फेकून द्यायचं आहे. तुम्ही म्हणसाल की हे फेकल्यानंतर कुठे कुठे जर नाही पडलं तर त्याचा रिझल्ट भेटेल का? तर शिवाय आपली जी हुमणी अळी असते ती सुद्धा त्याचा संसर्ग एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती सतत चरत राहते आणि तिचे जशी जशी ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते त्याप्रमाणेच तिच्या अंगावर असणारी ही बुरशी किंवा निमॅटोड एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाऊन तो संसर्ग जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या शेतामध्ये असलेल्या हुमणी अळीपर्यंत पोहोचवतात. तर शेतकरी बांधवांनो, ह्या झाल्या तीन पद्धती आणि चौथी आणि शेवटची म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आणि माझ्या आवडीची पद्धत म्हणजे जैविक आणि केमिकल अशी मिक्सवाली पद्धत आहे. तर आपल्याला काय करायचं शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला जे जीवाणू सांगितलेले आहेत आता तिसऱ्या पद्धतीमध्ये ते जीवाणू बरोबर आपल्याला केमिकल जर यूज करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला त्याची कॉम्पिटेबिलिटी म्हणजे त्याच्याबरोबर हे केमिकल चालते का तर ते बघून घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे जे जीवाणू आहे त्याच्याबरोबर माझ्या मते तरी जे निओनिकोटिमाइड ग्रुपमधले कीटकनाशक आहेत, जसं की आपलं क्लोरॅन्ट्रिप्रोल आहे किंवा आपलं थायमिथोक्झॉम आहे किंवा आपलं इमेडा आहे, फिप्रोनिल आहे, अशा कीटकनाशकाबरोबर जे सस्पेन्शन फॉर्म्युलेशनमधले म्हणजे पांढऱ्या लिक्विड फॉर्ममध्ये असतात अशा कीटकनाशकाबरोबर किंवा पांढऱ्या पावडर फॉर्ममध्ये असतात अशा कीटकनाशकाबरोबर हे जे जीवाणू आहेत ते कॉम्पिटेबल आहेत. हे आपल्याला दोन्ही मिक्स करायचं आहे आणि जेव्हा आपली हुमणी अळी जी फायनल स्टेजमध्ये असते त्या स्टेजला आपल्याला या दोन्ही पद्धतीचा मिक्स करून उपयोग करायचा आहे, जेणेकरून ही हुमणी अळी केमिकलने लवकर आटोक्यात येते आणि तिथून पुढे आपले जे जैविक जीवाणू असतात ते जीवाणू त्या हुमणी अळीला मारण्याचं काम करतात. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा अशा प्रकारेच वेगवेगळ्या पद्धतीचा उपयोग करून आपल्या शेतातील हुमणी अळीवर नियंत्रण मिळवू शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे.